दुसरा गिअर टाक पुढे.
नको दुसरा.
पुढं पुढं सगळे. गिअर नाही पाडला मुटन झाली.
अरे चला खेळायला. अरे बघायचं नाही मला. फोटो काढू दे तर एक मिनिट.
क्लच सोड ना, क्लच सोड, क्लच.
गेली आई, चल. आली. दाब हे, दाबून जा. इकडे दे. फोटो काढलाय तुम्ही याच्या नादात. त्याला काहीतरी.
पाऊस आला,
आलेलो आहे. आमची निम्मी कपडे वाळलेले आहे.
भिजलेले आहेत आणि आमच्या मामी पण भिजलेल्या आहेत. मामी भिजून गेलेल्या आहेत आपल्या. आमच्याकडे भरपूर पाऊस आलेला आहे इकडे गावाला. बघू शकता सगळ्यांची अशी धावपळ चाललेली आहे. कोण कपडे काढतंय तर कोण शेळ्या आतमध्ये बांधतंय. आणि आज आहे आमच्या गावामध्ये बैलगाडा शर्यती. आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या मम्मी पप्पांच्या गावामध्ये बैलगाडा शर्यती. आणि आम्हाला जायचं होतं बैलगाडी बघायला, पण आता अचानक आलाय पाऊस, त्याच्यामुळं बैलगाडा बघायला जायचं आता आमचं झालेलं आहे कॅन्सल. पाऊस असला तरी आम्ही गेलो असतो बैलगाडी बघायला, पण आता यशस्वीमुळे मला जाता येणार नाही, कारण बाळ भिजेल म्हणून. आणि आज स्विमिंगला पण आम्ही गेलो नाही. आता स्विमिंगला पण 2 वाजता जायचं होतं, पण पाऊस आल्यामुळे नाही गेलो. आणि तिकडं मम्मी ओरडत आहे, कांद्याचे बी भिजले, कांद्याचे बी भिजले. मम्मी तिकडे ओरडते, कांद्याचे बी भिजले, कांद्याचं बी.
पाऊस लागत आहे तिकडे. ते आता नाही घेता यायचं.
काय करायचं आता? पप्पा जावं धरू लागायला,
नाही घेता येत, आतली जागा आहे का?
आतमध्ये ठेवायला जागा.
बैलांचा आवाज इकडे येते पर बैलगाड्यांचा. चुंगू चुंगू चुंगू.
राहिले.
पाणी लागत आहे.
वारे.
हो ना, आज आमच्याकडे बैलगाडा शर्यती आहेत आणि बघू शकता एवढा पाऊस पडलेला आहे.
धो धो धो.
धो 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 पाऊस पडलेला आहे. आता ट्रॉलीत वगैरे जी माणसं बैलगाड्या बघत असतील त्यांचं काय झालं असेल.
पन्हाळीतून पाऊस येतो का? पन्हाळीतून बघा पाणी येते माझ्या पन्हाळी हे झाले असेल तरी पाणी येते बघा किती.
आपण तरी त्यांनी बुजावली लय पाणी हे पहिलं लय जोरात यायचं.
ती गाळात नाही ना. पाऊस थांबल्यावरच चढून बघायला.
हा.
लय पाणी पाऊस झाला आहे का
हम्म.
नाही तेव्हा आता जून महिना लागला पेराय बसला.
तेव्हा नाही यायचं.
इकडून पाऊस आहे ना त्यामुळं घरात पाणी येते पुढून.
हम्म.
मामा गाडीतच आहे, मामा गाडीच्या बाहेर जायना.
मामा गाडीत आहे काय?
गाडीत आहे कोणतरी. मामाच काय ना
नाही नाही, आहे का?
आहे कोणतरी ते काय.
हा, पावसामुळे उतारला नसन.
हम्म. चांगला पाऊस लागलाय.
शैलेश आणि ते गाड्या बघायला असतील तर भिजले असतील.
गावात गेले.
तुझं काय म्हणणं आहे? काय नाही, काय नाही, काहीच नाही.
अचानक आला नाही का आभाळ होतं पण असं टिप टिप पडून लगेच भरभर भरभर.
अचानक पाऊस आलाय भर उन्हात. बघ ते कोण आलंय बघ, किती भिजून आले साडीवर.
कोण
ते पोरगं ती बाई
गेली असेल गाड्या बघाय.
गाड्या बघूनच भिजत आले असतील.
दुसरं नाही काय, गाडी बघायच गेली असते.
थांबायचं कुठंतरी ना, किती पाऊस आहे.
चपकू चिपकू झाडाखाली नाही थांबू शकत.
झाडाखाली नाही,
वार आहे ना, वाऱ्यामुळे झाडांची गॅरंटी नाही ना.
झाडाखाली नाही, पण असं घरात कोणच्या तरी कुठंतरी थांबायला पाहिजे ना. हीच आहे वाटतं.
भिजल्या काय? हा तीच आहे ना मग.
हम्म.
जायचे कुठं जायचे तुला जायचे जा जा. लाईटी सगळ्याच गेल्या इथे.
हा ना, तरी मी चार्जिंग करून घेतली मोबाईलला.
ऋत्या गाडं बघायला गेलता काय? धरायला गेलता काय? ऋत्याला बिंदास आहे बुवा. हे बघा आमची चूल 2 दिवसापासून करून
कुत्र्यांनी पाडली तुमची चूल.
कुत्र्यांनी पार पाडून टाकली चूल.
सरपण गेला भिजून.
सरपानं गेलं भिजून. शेडमध्ये करायला पाहिजे, शेडमध्ये जमली असते.
शेडच ओलं झालंय अख्खं.
शेडमध्ये पण गाड्या आहेत सगळ्या. फायनली पाऊस गेलेला आहे. 10 मिनिटाच्या पावसाने आमची एवढी
वारे तिकडे सरकलं, तिकडे पाऊस बघितला, तिकडे किती आभाळ आहे तिकडं तिकडं उघडलंय डायरेक्ट.
किती गोंधळ उडावला पण या 10 मिनिटाच्या पावसाने आपला. झाड छान होते ना आता हिरवीगार.
हम्म.
हे झाड पण फुटलंय 2-3 दिवसापूर्वी पाऊस येऊन गेला.
गेले काय ना घरात? हा, मामा गाडीतच होते.
सुमित मामा गेलेला आहे घरात. इकडे गोठ्यात बाया थांबल्यात, पाऊस आला तर.
गाड्या बघा येत्या काय नाही हिरोईन.
तर इकडे बघा पाऊस तिकडून असल्यामुळे असं घरात पाणी आलेलं आहे.
पाऊस तिकडून असला मग घरात एक टिपका नाही. पाऊस तिकडून होता नाही असा. बघा तरी.
पोतं लय जड झालं असं ना.
तुला काय लय गांध्यावानी आलंय, काय झालं?
मुंग्या चावल्या असतील, मुंग्या चावल्या असतील.
आ.
आता पाऊस पडून गेला आणि इकडे मस्त असं अंगण क्लीन केलंय. एवढे असे दगड गोळा केलेत इकडे एवढे आणि त्याच्यानंतर इकडे एवढे. आता मस्त मुलं खेळतात अंगणात. फायनली आता पाऊस थांबलेला आहे आणि मस्त पावसाचा सडा पडल्यामुळं मस्त अंगण झाडून घेतले छान. इकडं कोंबड्या मस्त उन्हात फिरतात. ते यशस्वी गेली सिद्धी तिकडं. कांद्याचं बी करतोय. घे झाडून चांगलं झाड.
ती बाहेर आली काय नाही. ए सुप्रिया, ए सुप्रिया,
हा.
कोण आहे?
काम चाललेत बाबा, काही खरं नाही.
मग
तुम्हाला सगळ्यांना आराम आहे आता मग काय? हे ना दोन दोन माणसं काम करायला आहे.
<laughs> मदत करते ती.
बघ कशी काम करतात सगळे. तू जातो का? तू जातो झाडून घ्यायला?
राया येतो का इकडं?
काय?
जायचं जायचं, जाऊ आपण, जाऊ हा. आपण जाऊ हा. कुठे विहान दादा?
ज्ञान बोल ना.
हॅलो.
दादा कुठे दादा? विहान काय करतो?
हॅलो.
यशस्वी झाडून घे, उठ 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 बाळा, घे झाडून, उठ. ते छी छी आहे, टाकून दे.
आमच्या इथं इथे दिसत लय मोठ मोठा लगेच हातातच बसत.
हे बसतोय ना छान तिच्या हातात झाडू. तो पण जाते घ्यायला, पण तिला हातात बसत नाही.
झेपत नाही ते.
बरं आहे का विचार, राया बरा आहे का? तिकडं नको जाऊ बाई, तिकडं नको जाऊ मामीच्या दाळणाक.
2-3 दिवसांनी येईन ना.
काय म्हणते, जाऊ दे.
त्यात मुंगी चढली होती पार हातात.
ऐ पळ पळ, उठा उठा उठा, उंदीर गेला उंदीर गेला, पड, झटक झटक पळा.
हे चपला बाकी निवडायची नाही काय गरज पडत.
जाऊ तिकडे चल.
खडा खुडा नसतोय ना. चाळीची बाजरी तर काहीच नाही, बाजरी लय स्वच्छ, फक्त तिला वर करायला लागते.
पकड कोंबडी पकड, कोंबडी पकड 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 पकड.
परगेर गावात.
मी म्हणते गावात गेलाय तर
उठा उठा, हात झटक, हात झटक बाळा,
मस्करी करीत
हात झटक. चला कोंबडी पकडा, कोंबडी पकडा, कोंबडी पकडा.
ए शीतल खुर्ची दे.
थांबा आले, पत्रा लागल. पकड कोंबडी पकड, त्याच्यावर नको जाऊ, पायाला लागल पत्रा.
रविवारचं वहिनी गावात नाही तर मी विचार अगं याचं काय करायचं? कोंबड्यांना
काढू नको बाई, काढू नको. चल चल कोंबडी पकड, चल चल. तो तिकडे गेल्या कोंबड्या, जा. ते बघ कोण आलं, बाबा आले बघ.
कोंबड्या दिदी कोंबड्या.
कोण आलं ग?
हा.
चल चल कोंबड्या गेल्या तिकडे, चल चल कोंबड्या पकडायला, चल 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 कोंबड्या पकडायला चल. बाय करते बाबांना.
हा.
हा.
हा, मग म्हणून मी तुझ्यासाठी आली खास.
किती वाजता आहे?
बाया सांगा आता या बरं का. तुम्ही या बरं का, कवर या, मला यायचं बरं का.
हो हो हो. <laughs>
मग ओळखलंच नसेल तुम्ही.
ओळखलं ना.
हा ना मावशी, या बरं का तिकडे. नक्की या. बोलू.
हा.
हा.
येईल नक्की.
उद्या घालायचं ना काय ना.
हा, हळद फोडायची, सवासणी घालू म्हणलं मग हळदीला याला.
हा.
कोंबडी कशी जेवते
पकड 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 पकड.
कोंबडी.
ती पळून जातात बघ लगेच. पहिले कोंबड्या पकडायला लय मजा यायची, अंडी बघायची म्हणल्यावर.
हम्म हम्म.
होय होय, गळण नाही याच्यातून पण मला असं वाटतं याच्यात.
जरा इथं जरा असं फाटलेलं आहे.
पकड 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 पकड. ही झाडू घेऊन चालली कोंबड्यांमागं.
तिथंच करू का? कोंबड्या खाते.
घाबर काय नाही करीत, काय नाही करत.
ते बघ, आहे का बारकाला सगळं गळून जाईल. मागं नको लय घेऊ, मग गहू गळशील. इथंच असं.
कोंबडीला कसं बोलवित्यात ग?
कॉक कॉक कॉक, य य य
पा पा पा
नाही,
य
पा पा पा.
पा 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 करतात ना.
ए, पकडायची नसली अंडी का द्यायची परत सोडून, आहे का नाही?
कर पा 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 पा. आजी आवाज दे का एकदा कोंबडीला.
ये ये पा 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 ये. दरी हे फेकून दे.
यशस्वी कर, तू कर, आजी सारखं कर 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 कर.
इथं इथं राहते.
हम्म. अगं झाडू घेतल्यावर कशा येतील कोंबड्या तुझ्याजवळ बाई?
बघ याच्यात एखादा आहे का काय, मग दे दाणात टाकून झालं का.
यशस्वी झाडू ठेवून दे.
एखादा असं
ये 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 कर, ये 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 ये.
खडा नाही नसन पण ते बिया बियाचं हा तेच.
बिया बीचं गावात ते गावसारखं.
चिखलात नको जाऊ, चिखलात नाही जायचं. कपडे कसे केलेत? कपडे कसे केलेत कपडे? इकडून ये, इकडून ये, जा जा, राऊंड मारून ये एक, जा. झाडून घे, घे झाडून, झाडून घे, चांगलं झाड. दोन्ही हाताने पकड झाडू, दोन्ही हाताने. अगो बाय, त्याची लई इच्छा होती आंबा खायची, शेवटी खाल्लाच त्याने. तिकडं नाही जायचं. ते बघ दादा आला बघ, खाऊ घेऊन आला दादा. ते बघ
कोई असली ना कोई खाऊन कोई फेकून दे.
सगळी. पळू नको, पळू नको, पडशील.
लागला असेल बरं का आता पायाला. काय नाही, उंदीर गेला, उठ.
फोन चोरला म्हणून.
मला दोघांची गरज नव्हती ना एवढी.
चला राऊंड मारायला चला.
नंबर आहे, पासवर्ड आहे, ID सब आहे.
चला तिकडे चला. चल शेळी बघून येऊ, चल यशस्वी शेळीकडं चल, शेळीकडं, इकडं इकडं.
नाही.
चल तिकडं चल, शेळ्यांकडं चल. गाडा पलटी होतोय आज. हळू हळू
ए हळू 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 हळू.
माग माग पलटी होतोय गाडा आजले.
किती स्वतःला किती घाबरत जीवाला.
ती शेळ्या तिकडं वरडायच्या पण तिचा जीव इकडंच लाट लाट कापवतोय.
आले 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 शेळी आली. बोलो असं कर यशस्वी, असं कर, कर शेळीला, कर कर शेळीला. तुम कराय बघ ती बघितलं का? कर लांब फेका, लांब.
बघा.
आईने झाडलेलं आहे, लांब फेका.
आणि चल चल तिकडे चल, ते नको लावू, हात नाही लावायचा त्याला. चल ते दादा कुठे गेला? शेळीला दे ना बाळा खायला. ते आंब्याचं साल खाती ना हो, आंब्याचं साल. जा शेळीला टाक. इकडून जा ना आतमध्ये. आवाज येतोय तर तिकडे जीव घाबरतोय तिचा.
गाडी सगळा
टाक ना इथून, फेक जोरात. कुठे टाकले?
टाकू दे.
गाडे राहिले का बघायचे?
हा ना.
पावसाने घोळ केला सगळा.
काय तुम्ही नव्हते गेले ना?
नाही म्हणलं दुपारून जाऊ ऊन उतरल्यावर,
मग मी 3 वाजता जाणार होते.
आणि पाऊसच आला.
म्हणलं 3 वाजता जाऊ, जरा ऊन कमी होईल.
पण पाऊस इतका जोरात आला का गाडच बंद पडलं.
गाडच बंद आहे.
हा ना, आपला मुडाप झाला.
होईल ना परत, काय आडा पाडत नाही.
आता नसतील ना?
होती दुकानात.
भरपूर वर्षांनी योग आला होता गाडी बघायचा.
होईन पण आता का होते काय माहिती.
आता लय चिखल झाला असेल तिकडं.
लय चिखल झाला, चांगला पाऊस आला ते कळालं नाही, पण चांगला पाऊस आला.
काय नाही करीत, काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत. जा तिकडे बघ शेळी, जा तिला खाऊ दे, जा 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 खाऊ देऊ नये जा. पाऊस आल्यावर पाणी लागत असेल आतमध्ये ना शेळ्यांना.
सगळं राडा झालाय ना बाई.
पाऊस असा होता ना आज.
तेच म्हणलं याला तिकडं बांधा कोणतरी विचार करते, लय राडा झाला.
कशी करते शेळी, कशी करते? तुला आवाज देते ती शेळी. जा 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 जा. काय नाही करत, इतकं नाही घाबरायचं. ही कशी उड्या मारती हे बघ.
ए, काय करते ग?
मम्मी आवाज देते तुला.
आमचं ना काढू तिकडं काढ तुझ्या आई.
इकडे मीच प्यालाय. यो. फोटो काढ. ए, हा मागं, हा मागं. अयो.
मागं टाकू काय आता?
गाडीला.
गिअर निघला आता पुढे टाकायचा.
आलं रे. तुला तर गाडी खायला.
सोड क्लच, सोड सोड, जाऊ दे.
अयो.
दुसरा टाक, दुसरा दुसरा गिअर टाक पुढे.
नको दुसरा.
काय व्हिडिओ नाही काढला तर
पुढं पुढं सगळे.
फोटो नाही, तू मोबाईल. अरे चला खेळायला.
गिअर नाही पाडला, नुकसान झाली.
अरे बघायचं नाही मला. फोटो काढू दे तर एक मिनिट. तुला काय
क्लच सोड ना, क्लच सोड, क्लच.
गेली आई चल.
आली. दाब हे, दाबून जा. इकडे दे. फोटो काढलाय तुम्ही याच्या नादात. त्याला काहीतरी करून दे.
टाकताना ही आली बाहेर. जा बाई जा, घरात जा, मग आम्हाला आमच्या घरात जायला. गेली गेली गेली.